हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Aerial. Aerialचा मराठीत अर्थ हवेतील, हवाई, अंतरिक्षीय, आकाशीय, अंतरिक्षातून आलेला किंवा रेडिओचे वायर होत आहे. Aerialला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिले वाक्य आहे, The aerial view was breathtaking. दुसरा वाक्य आहे, He watched the aerial display. तिसरा वाक्य आहे, They installed an aerial antenna. चौथा वाक्य आहे, Drones captured aerial footage. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.